त्याचं जे काही नियंत्रण असतं, नियोजन असतं, दादा पुढे होऊन करतात. दादा, काय सांगताल आजच्या बैठकीविषयी?
जरांगे पाटलांनी 24 तारखेचं तारीख सरकारला दिलेली आहे आणि मग त्या 24 तारखेच्या अगोदर सरकारने जर निर्णय घेतला नाही तर एक सावध होण्यासाठी या बैठकीचं आयोजन केलं होतं. आणि या बैठकीला अपेक्षित लोक अशी होती की एक तर सभेचे आयोजन करणारे मुख्य काही प्रतिनिधी, आमरण उपोषण करणारे काही प्रतिनिधी, साखळी उपोषण काही करणारे प्रतिनिधी आणि त्या क्षेत्रातले विविध मान्यवर अशा प्रकारचं निमंत्रण होतं. आणि एक छोट्यापैकी बैठकीमध्ये अपेक्षित होती, तसं मंडपही लावला होता. पण आज मराठा समाज एवढा पेटला आहे की मनोज जरांगे पाटलांनी मग बैठकीत बोलताना सांगितलं की सगळे लोक 2-3 महिने झाले कार्यक्रमात त्रस्त आहेत, बेजार आहे, एवढे लोक येत नाही वाटलं होतं. पण कल्पनेच्या बाहेर लोक, म्हणजे बैठक घेण्याऐवजी तिचं रूपांतर सभेतच झालं अशा प्रकारची एक बैठक झाली. आणि महाराष्ट्रातलं जे काही क्रीम आहे ते ज्याला खरं तर वेळ मिळाला, बऱ्याच येता आलं नाही, पोचता आलं नाही, इथं आज जमा झालं होतं. आणि बाकी लोक सगळेजण लाईव्ह पाहत होते फेसबुक टीव्हीच्या माध्यमातून. त्यामुळं एक प्रकारे ही महाराष्ट्राची नाही, जगातील जेवढा मराठा समाज आहे, जरांगे पाटलाला ओळखणारे लोक आहे, या सर्वांचं लक्ष विरोधकासह सत्ताधारकासह विरोधकासह सर्वांसह या सभेकडे होतं. आणि अत्यंत महत्वाची बैठक आज पार पडली, आम्हाला याचं समाधान आहे.
नाही दादा, बैठकीची व्याख्या काय असते आणि आता बैठकीची व्याख्या बदलावं लागेल का आता आज दुसरी बैठक?
नाही, काय झालं, जरांगे पाटलाची भाषा समाज बोलतो आणि समाजाची भाषा जरांगे पाटील बोलतात, म्हणून बैठकीची अपेक्षा असते की एक मोजके प्रतिनिधी एकत्र येणं आणि त्यांनी एकामेकात संवाद होणं. परंतु आता माणसाच्या वेळेला कोणाकोणा संवाद साधायचा प्रश्न येणार. आपण जरांगे पाटील मन कवडे म्हणा की काय शब्द वापरायचे म्हणा, लोक समाजाच्या मनात ते काय त्याला पटकन कळतं. त्यांच्या प्रत्येक ठरावाला आपोआप एक नाही दोन दोन हातावरी समाज करीत होता. म्हणजे लोकांच्या मनात काय जरांगे पाटलाला चांगलं कळतं आणि त्यानुसार ही बैठक 200% यशस्वी झाली असं मला वाटतं.
काय काय निर्णय झाले आजच्या बैठकीमध्ये?
आजच्या बैठकीमध्ये जरांगे पाटलांना जवळपास ते सगळे मुद्दे मला ती सवय लिहून घेतलेले आहेत. जवळपास 12-13 मुद्दे जरांगे पाटलांनी मांडलेत. किंवा एकतर ज्यांना मिळालं नाही प्रमाणपत्र मिळाले, ज्यांना माहीत नाही घरी जाऊन सरकार निरोप द्यावा, सर्व नातेवाईकांना त्या आधारावर प्रमाणपत्र द्यावं, रक्ताच्या सर्व सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्यावं, न्यायमूर्ती शिंदे समितीचा कार्यकाळ वाढवावा, सतत त्यांनी शोधतच राहावं, ज्या नोंदी सापडल्या त्याला चॅलेंज होत नाही आणि चॅलेंज काय सर्वांना करावं लागेल हे त्यांनी सांगितलेलं आहे. आंतरवाली जे केसेस होत्या त्या मागे ठरलं होतं, अटक होणार सरकारनं असं का केलं हा प्रश्न सरकारला विचारला. 24 डिसेंबर पर्यंत गुन्हे मागव इथे ज्या निवडी झाल्या EWS त्या माध्यमातून 13,000 पोरं नियुक्तीची वाट पाहत आहेत, त्या नियुक्त्यात गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर नोकर भरती जो कराई करू नये आणि केली तर मराठ्यांच्या जेवढ्या जागा राखीव आहेत त्या बाजूला ठेवून बाकीची भरती करावी, कोणाला अन्याय करू नये अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
असं त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली. मग टीसीवरल्या नोंदी, आई जर कुणबी असेल त्याच्या मुलाला कोणी प्रमाणपत्र मिळावं, राजस्थानचे भाट आहे त्यांच्या वंश मिळावे असे त्याच्यामध्ये. आणि जो प्रमाणपत्र देणारा कक्ष आहे तो प्रत्येक जिल्ह्यात कार्यरत झाला पाहिजे, तो निष्क्रिय होता कामा नये अपेक्षा आहे. आणि जर 24 तारखेला प्रश्न मिटला नाही तर तो प्रश्न त्यांनी गनिमी कावा ठेवलेला आहे. आजच त्यांनी घोषणा केलेली नाही, परंतु जरांगे पाटलांनी 23 डिसेंबरला जी बीडला विराट सभा होणार आहे त्या सभेमध्ये ही घोषणा करील अशा प्रकारचे एक वक्तव्य आज त्यांनी केलेलं आहे.
23 तारखेला बीडला सभा होणार आहे असं आज जाहीर केले. कशी होणार आहे बीडची सभा, त्याचं काय नियोजन आहे?
बीडची सभा बीडच्या लोकांनी, मी त्या मिटिंगला होतो, स्वतः येऊन, म्हणजे खरं तर आम्ही एका दिवशी एक सभा कुठंच देत नाही आपासला. बीडची सभा त्या दिवशी एकच सभा आहे, नंबर 1. नंबर 2, जरांगे पाटलाची प्रचंड मोठी रॅली बीडची लोकमंडळी आंबेडकर चौकापासून कार्यक्रम स्थळापर्यंत काढणार आहेत. नंबर 3, सगळ्या तालुक्यात बैठका झाल्यात. नंबर 4, तिथलं ग्राउंडही हायवेला लागून केले त्यांनी, आता मला माहिती दिली. नंबर 5, सगळे लोक सहकुटुंब या मेळाव्याला हजर राहणार आहेत, म्हणून बीडची सभा अतिविराट होणार आहे असा आमच्या सर्वांचा अंदाज आहे.